तिकडे खासदार प्रतापराव जाधवांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर हल्लाबोल केला. ठाकरेंचे खासदार वक्फ विरोधात असल्याची टीका त्यांनी केली. अरविंद सावंतांनी विधेयकाविरोधात भाषण केलं असं प्रतापराव जाधवांनी म्हटलंय. ठाकरेंच्या खासदारांनी ओवेसींच्या अमेंडमेंटवर मतदान केलं. अमेंडमेंटवर मतदान म्हणजे ओवेसींच्या विचारांना पाठिंबा असं Prataprao Jadhav म्हणाले.
उबाठा गटाच्या वतीनं अरविंद सावंत यांनी त्या बिलाला विरोध करणारं वक्तव्य आणि आपलं भाषण त्या ठिकाणी दिलं आणि ज्यावेळेस ते बिल पास करायचं त्यावेळेस अनेक संसद सदस्यांनी त्याच्यावर अमेंडमेंट सुचवलेल्या होत्या आणि त्यात काही ओबीसींनी सुद्धा अमेंडमेंट सुचवलेल्या होत्या आणि ओबीसीच्या अमेंडमेंटवर त्यांनी ज्यावेळेस सभागृहामध्ये डिव्हिजन मागितलं आणि त्याच्यावर मतदान झालं आणि त्यावेळेस आमचं लक्ष होतं की उबाठा गटाची खासदार लोक हे कोणाला मतदान करतात आणि म्हणून उबाठा गटाच्या सर्व खासदारांनी ओबीसीनं मागितलेल्या डिव्हिजनवर मतदान केलं. बिलकुल वक्फच्या बिलाच्या बाबतीमध्ये ओबीसीच्या अमेंडमेंटवर मतदान करणं म्हणजेच ओबीसीच्या विचाराला पाठिंबा देणं असाच त्याचा अर्थ आहे.